Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
वीटभट्टी मजुरांचे कल्याणकारी मंडळ स्थापन करावे, अनुराधा भोसले. अवनी संस्थेतर्फे वीटभट्टी व ऊसतोड मजूर श्रमजीवी संघटना यांची हक्क परिषद संपन्न. मराठवाडा या विभागातून हंगामी स्थलांतरित वीटभट्टी व ऊसतोड मजूर कामानिमित्त स्थलांतरित झाले आहेत. संस्थेमार्फत या मजुरांच्याकरिता विविध उपक्रम घेतले जातात, तसेच त्यांच्या बालकांच्या शिक्षणाची व्यवस्था केली जाते. दिनांक 16/2/2025 रोजी वाखरे, खुपिरे, कुडित्रे, साबळेवाडी, जाधववाडी, बावडा व तावडे हॉटेल या परिसरातील वीटभट्टी ऊसतोड मजूर श्रमजीवी संघटना यांची दोनवडे येथे अवनी संस्थेमार्फत हक्क परिषद संपन्न झाली. या हक्क परिषदमध्ये 65 मजूर सहभागी झाले होते. हक्क परिषदची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. हक्क परिषदचे मार्गदर्शन अवनी संस्थेच्या अध्यक्षा संस्थेच्या अनुराधा भोसले यांनी केलं. यामध्ये प्रामुख्याने स्थलांतरित मजूर यांना पिण्याचं स्वच्छ पाणी, शौचालय, आरोग्याच्या सुविधा या अपूर्ण मिळत आहेत. तसेच मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होत आहे. कारखाना कार्यस्थळावर भौतिक सुविधांचा अभाव आहे. याकरिता वीटभट्टी मजुरांचे कल्याणकारी मंडळ स्थापन होणं गरजेचं आहे. या कल्याणकारी मंडळाकरिता मजुरांनी एकत्र येऊन आपल्याला लढा उभारला पाहिजे, यासाठी चळवळ उभी केली पाहिजे, असे उद्गार हक्क परिषदच्या दरम्यान अनुराधा भोसले यांनी काढले. मजूर हक्क परिषदमध्ये ठराव करण्यात आले. यामध्ये ऊसतोड कामगार कल्याणकारी मंडळाची अंमलबजावणी त्वरित करावी. 4 ते 6 वयोगटातील बालकांना स्थलांतरित ठिकाणी अंगणवाडीची सोय पोषण आहार सहित करण्यात यावी.
शिक्षण हमी कार्ड स्थलांतर होताना प्रत्येक बालकांना शिक्षण विभागाने देण्यात यावं. 7 ते 14 वयोगटातील स्थलांतरित बालकांना शिक्षण हक्क कायद्यानुसार त्वरित शाळेत दाखल करून घेतलं पाहिजे. वीटभट्टी व ऊसतोड मजुरांना त्यांच्या कामाप्रमाणे दाम व किमान वेतन मिळालं पाहिजे. तसेच मुलांचे लग्न 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर केले जाईल, असे विविध ठराव करण्यात आले. या ठरावाचं वाचन ऊसतोड मजूर श्यामल डोईफोडे यांनी केलं. यावेळी मजूर यांनी आपल्या समस्या मांडल्या. तसेच लढा आमच्या हक्काचा, माणूस म्हणून जगण्याचा अशा घोषणा देण्यात आल्या. आपल्या हक्कासाठी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्याचं मजुरांनी ठरवलं आहे. या हक्क परिषदचे संयोजन सातप्पा मोहिते, अमर कांबळे, रवी कुराडे, वैशाली कांबळे, अंजली कांबळे, जयश्री कांबळे, शिल्पा भास्कर, अश्विनी खोत, अरुणा आठवले व अश्विनी शिंदे यांनी केलं.
आता पुरं झालं घरात बसून, उठ हक्कासाठी कंबर कसून. आता पुरं झालं विटा करून.